मित्रांनो, मराठीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर हिने तिच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. अमृताने नुकताच मुंबईमध्ये स्वतःचं नवीन घर घेतलं आहे आणि या घराची झलकही तिने तिच्या सोशल मीडियावर शेअर केली आहे. अभिनेत्री अमृता खानविलकर हिने इंस्टाग्रामवर घराचा व्हिडिओ शेअर करत लिहिलं आहे, चला भेट झालीच आपली. कधी काळी दूर कुठेतरी तुझं स्वप्न पाहिलं होतं आणि ते पूर्ण करायला प्रयत्न रोज सुरू होते. तर ही आपली पहिली दिवाळी. तुला खूप गोष्टी सांगायच्या आहेत. मला काय आवडतं काय नाही, मनातलं गुपित, शांततेतलं सारं काही हळूहळू तुला कळेलच. तू अजून हळूहळू आकार घेतोयस. तुझ्या कान्याकोपऱ्यात मी माझं सगळं जग बसवायचा प्रयत्न करते. तूही अगदी माझ्या होला हो म्हणतोयस. आवडतंय मला. लवकर भेटू नव्या कोऱ्या भिंतींसह नव्या आठवणी बनवण्यासाठी, नवीन आयुष्य उलगडण्यासाठी. दिवाळीच्या शुभेच्छा, असे अमृताने तिच्या पोस्टमध्ये म्हटलंय. तर अमृताने तिच्या पोस्टमध्येच पुढे म्हटलं आहे, लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये माझ्या वाढदिवसाच्या महिन्यात माझ्या नवीन घराची बातमी सांगताना मी अगदी नम्र आणि उत्सुक आहे. एकम म्हणजे सुरुवात आणि ती खरोखरच प्रत्येक अर्थाने आहे. माझ्यासाठी ही खरोखरच खूपच आनंदाची दिवाळी आहे, असं अमृताने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे अमृताच्या या पोस्टवर चाहते अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. तर अभिनेत्री अमृता खानविलकर तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.